नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. भावंड ही अगदी लहानपणापासून सोबत असलेली आणि एकमेकांना आधार देणारी असतात. आपल्या बहिणी आणि आपले भाऊ कायम आपल्याला जवळचे वाटतात. वय कोणतंही असो, भाऊ असो किंवा बहीण, तुमच्यापेक्षा मोठी असो किंवा लहान, पण आपली भावंड अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद घालणारी आणि खोड्या करणारी असतात. तसंच आपलं सिक्रेट जपणारी आणि आई वडिलांसमोर आपली बाजू घेणारी असतात. असं अगदी टोकाचं नातं त्यांच्यात आपल्याला पाहायला मिळतं. मात्र याच नात्याला धक्का देणारं कृत्य मुंबईतील नालासोपाऱ्यामध्ये घडलं आहे. येथील एका अल्पवयीन मुलाने आपल्या बहिणीचा जीव घेतला आहे. आरोपी हा अवघ्या 13 वर्षांचा असून मयत मुलगी 5 वर्षांची आहे. चला जाणून घेऊया नक्की काय घडलंय ते. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे यापुढे सुद्धा अशाच अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. सदर घटना नालासोपाऱ्यातील श्री रामनगर परिसरात घडली आहे. 13 वर्षीय एका अल्पवयीन मुलाने आपल्या 5 वर्षीय मामे बहिणीला घरच्या मागच्या बाजूला नेले. मग तिच्याशी गोड बोलून तिला घराजवळ असलेल्या एका डोंगरावर नेले. तेथे त्यांनी तिचा गळा आवळून व डोक्यात दगड घालून तिची हत्या केली. हे वाईट कृत्य केल्यावर तो परत घरी आला. मुलगी कुठेच दिसत नाही म्हणून घरचे तिला शोधू लागले, पण ती कुठेच सापडेना. मुलगी घरातून गायब झाल्याने घरातील चिंतित झाले. मात्र बहिणीला जीवे मारून घरी आल्यानंतरही या मुलाने घरच्यांना काहीच सांगितलं नाही. तो एकदम नॉर्मल वागत होता, जसं काही झालंच नाहीये. मुलाच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि मुलगी बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवली. पोलिसांनी मध्यरात्री डोंगर परिसरात तपास केला. एका झाडामागे त्यांना मुलीचा मृतदेह आढळून आला. मात्र या चिमुकलीची कोणी आणि कशासाठी हत्या केली असेल याबद्दल काहीच पुरावा त्यांना सापडला नव्हता. अखेर ही लहान मुलगी शेवटचे आरोपी सोबत दिसून आल्याने पोलिसांनी या अल्पवयीन मुलाची कसून चौकशी केली. पोलिसांनी दिलेला दम आणि सतत विचारण्यात आलेल्या प्रश्नांसमोर या मुलाचा संयम सुटला आणि त्यांनी स्वतः तिची हत्या केल्याची कबुली दिली. त्याला जेव्हा हे असं करण्याचं कारण विचारण्यात आलं तेव्हा तो म्हणाला की सर्व नातेवाईक मामे बहिणीचेच लाड करतात, ही गोष्ट त्याला सहन होत नव्हती आणि त्यामुळेच या 13 वर्षीय मुलाने आपल्या 5 वर्षीय मामे बहिणीची हत्या केली. ही घटना समोर आल्यानंतर सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. कसं आहे मित्रांनो, आपल्याच घरातील व्यक्तीबद्दल, आपल्याच कुटुंबातील सदस्याबद्दल असे वाईट विचार मनात येणं ही चांगली गोष्ट नाही. तुमच्याही घरी जर लहान मुलं असली तर घरातील सर्व मोठ्या मंडळींचं हे काम आहे, कर्तव्य आहे की त्या लहान मुलांमध्ये अशा प्रकारची रायव्हलरी किंवा अशा प्रकारचे वाईट विचार एकमेकांबद्दल कसे निर्माण होणार नाहीत यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजे. एनिवेज, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.